दिवाळी सण अवघे काही दिवसांवरती येऊन ठेपलाय. त्यामुळे कुंभार बांधवांच्या कामाला आता वेग आलाय. कुंभारांच्या कारखान्यांमध्ये सध्या पणत्या, दिवे आणि नरकासुराचे मुखवटे बनवण्याचं काम सुरू आहे. कुडाळ तालुक्यातल्या चंदन कुंभार यांच्या कुंभार शाळेमध्ये स्थानिक मातीपासून हस्तनिर्मित पणत्या आणि दिवे तयार केले जात आहेत. स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांना चांगलीच मागणी सुद्धा आहे. कुडाळ MIDCतील कुंभार कुटुंब मागच्या 40 वर्षांपासून ह्या पारंपरिक कुंभार कलेचा वारसा जपतोय.
नमस्कार, मी चंदन चंद्रकांत कुंभार. माझे वडील हे पारंपरिक जुने म्हणजे पारंपरिक पद्धतीने 40-45 वर्षापासून पणत्या, मडक्या वगैरे बनवतात. हल्ली आम्ही हे 20 एक वर्षापासून नरकासुराचे मुखवटे तयार करतो इथे लोकल मार्केट कुडाळमध्ये आणि जशी ऑर्डर असेल तसे आम्ही पुरवतो तयार करून. कारण दिवाळीच्या आधी 15-20 दिवस आम्ही कामाला चालू करतो आणि दिवाळीच्या एक आठवडा साधारण ही विक्री वगैरे चालू होते. कोकण माती वापरतो आपली कुंभार कामासाठी वापरणारी. नरकासुरासाठी कागद आणि गोंद आणि कलर.